नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो भाववाचक नाम म्हणजे काय आणि भाववाचक नामाचं असं एक Trick की तुम्ही 30-60 सेकंदात भाववाचक नाम ओळखू शकता. आणि तिसरा मुद्दा, 3 बहुपर्यायी प्रश्नांचा आपण सराव देखील करणार आहोत मित्रांनो, जे पोलीस भरतीच्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो ही काही उदाहरणं बघा. तर पहिला आहे शहाणपण, दुसरा आहे आनंद, तिसरा आहे प्रामाणिकपणा, बरोबर. तर हे काही गुण आहेत, हे तिन्ही शब्द जे आहेत हे गुण आहेत, हे भावना आहेत. एखादी हे शहाणपण हे एखादी अशी वस्तू नाही आहे किंवा हे आनंद हे एक प्रकारचं वस्तू नाही आहे की ज्याला आपण स्पर्श करतो किंवा हे दाखवू शकतो की हे आनंद आहे म्हणून. हे भावना आहेत, ह्याला आपण अनुभवावं लागतं, याला स्पर्श करता येत नाही. असे जे नाम असतात जे फक्त अनुभवता येतात किंवा ते गुण असतात त्यांना आपण भाववाचक नाम असे म्हणतो मित्रांनो. कळालं? स्पर्श करता येत नाही परंतु आपण त्यांना अनुभवू शकतो, अशा ज्या नाम आहेत त्यांना भाववाचक नाम म्हणतात. अजून कळलं नसेल तर अजून डीप मध्ये आपण याची व्याख्या बघूया. तर बघा, भाववाचक नाम ज्या नामांनी गुण, भावना, अवस्था कळते पण त्यांना स्पर्श करता येत नाही त्यांना भाववाचक नाम म्हणतात. क्लिअर कट सांगितलंय, ज्या नामांमध्ये गुण, भावना, अवस्था कळते परंतु त्यांना स्पर्श करता येत नाही. आनंद, असे आनंद होणे हे काही वस्तू आहे का, त्याला आपण स्पर्श करू शकतो का? नाहीये, म्हणून याला आपण भाववाचक नाम असे म्हणतो मित्रांनो. याचे उदाहरण बघूया म्हणजे तुम्हाला अजून डीप मध्ये कळेल. अनुभवाने शहाणपण येते. आता या ठिकाणी शहाणपण, हे जे शहाणपण शब्द आहे मित्रांनो हे गुण आहे. अनुभवाने माणूस शहाणा होतो म्हणतो ना आपण. हे काही वस्तू आहे का, याला आपण शिवू शकतो का किंवा दाखवू शकतो का शहाणपण वगैरे असं नाहीये, आपण फक्त अनुभवू शकतो. पुढं, मला खूप आनंद झाला आहे. आनंद होणे ही एक भावना आहे, याला अनुभवता येतो, दाखवता येत नाही. हे बघा माझा आनंद असा असा आहे म्हणून नाही आहे, याला फक्त आपण अनुभवू शकतो, यालाच आपण भाववाचक नाम म्हणतो. तिसरं उदाहरण बघा, प्रामाणिकपणा हा सर्वोत्तम गुण आहे. प्रामाणिकपणा हे गुण आहे मित्रांनो, हे काही वस्तू नाही आहे, याला आपण स्पर्श करू शकत नाही. आपल्या वागण्यावरून, आपल्या रोजच्या जीवनातल्या बोलचालीतून आपल्याला प्रामाणिकपणा आपल्या कृतीतून या ठिकाणी दर्शवला जातो, म्हणून हे प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे मित्रांनो. एवढं लक्षात ठेवा, भाववाचक नाम म्हणजे भावना किंवा गुण त्या शब्दावरून दर्शवतो मित्रांनो, त्याला आपण स्पर्श करू शकत नाही. एवढ्या गोष्टी जरी लक्षात ठेवला तरी कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो. पुढे बघा, आता मी सांगितलं Trick, शॉर्ट Trick कसं ओळखायचं.
95% जे शब्द असतात भाववाचक नामाचे त्यांना प्रत्यय लागलेले असतात. काय? पण, पणा, ई, की, ता, य, वा असे प्रत्यय लागतात. हे जे शब्द आहेत हे प्रत्यय लागतात. हेच आहे मित्रांनो शॉर्ट Trick. कळालं? दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, त्यावरून गुण कळतो शब्दावरून. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीनं पण, पणा अशा पद्धतीनं प्रत्यय या ठिकाणी लागलेले असतात मित्रांनो. ओके, शॉर्ट Trick कळालं, कन्सेप्ट क्लिअर झाला मित्रांनो. आता आपण वळूया बहुपर्यायी प्रश्नांकडे. पहिला प्रश्न बघा, खालील वाक्यातील भाववाचक नामाचा शब्द ओळखा. हे वाक्य दिलंय, याला आपण भाववाचक नामाचा शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. भुकेलेल्या कुत्र्यावर मुलांनी दया दाखवून त्याला अन्न दिले. या वाक्यातील कुठल्या आहे मित्रांनो गुण काय आहे मित्रांनो, किंवा भावना कुठली आहे, कुठला शब्द आहे? तर पर्याय क्रमांक 1 भुकेलेल्या, पर्याय क्रमांक 2 अन्न, पर्याय क्रमांक 3 दया, पर्याय क्रमांक 4 दाखवून. आता हे दया मित्रांनो, हे दया या ठिकाणी गुण आहे मित्रांनो, हे किंवा एखादी भावना आहे, त्यालाच आपण भाववाचक नाम असे म्हणतो. कळालं मित्रांनो? म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल मित्रांनो. पुढं, खालील अधोरेखित केलेल्या शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द हे प्रामाणिकपणा आहे मित्रांनो, हे आपण म्हणजे ह्याला हायलाइट केलेलं नाहीये, प्रामाणिकपणा आहे. तर याचा प्रकार कुठला, हे कुठला आहे? प्रामाणिकपणा. हे काय मित्रांनो? भावना आहे, गुण आहे, गुण आहे हे एक प्रकारचं. म्हणून काय येईल मित्रांनो? भाववाचक नाम, पर्याय क्रमांक 3. अशाच पद्धतीने प्रश्न पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये विचारले जातात, त्यामुळे लक्षात नक्की ठेवा. पुढे मित्रांनो, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. अन्याय पाहून त्याच्या मनात क्रोध निर्माण झाला. क्रोध या ठिकाणी, हे क्रोध मित्रांनो ही एक भावना आहे. काय? ही एक भावना आहे, म्हणून याला आपण भाववाचक नाम असे म्हणतो मित्रांनो. अशाच पद्धतीचे प्रश्न एक्झामला येत असतात. व्हिडिओ कळला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर मित्रांनो पाहिजे. त्यामुळं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.